पाणी घाली तो पिंडीला ग मैना, पाणी घाली तो पिंडीला.
बाळ तुकाराम पाणी घाली तो पिंडीला ग मैना, पाणी घाली तो पिंडीला.
लग्नाच्या लग्नाची त्या गेल्या काशी ते गयाला ग मैना, गेल्या काशी ते गयाला.
लग्नाच्या लग्नाची त्या गेल्या काशीच्या गयाला ग मैना, गेल्या काशीच्या गयाला.
गेल्या काशी गया मान तिर्म करायला ग मैना, मान तिर्म करायला.
बोल काशी गया मान तिर्मा करायला ग मैना, मान तिर्मा करायला.
लग्नाच्या लग्नाची त्या हिमालयाच्या खोऱ्यात ग मैना, हिमालयाच्या खोऱ्यात.
लग्नाच्या लग्नाची त्या हिमालयाच्या खोऱ्यात ग मैना, हिमालयाच्या खोऱ्यात.
महादेवा संग आणि पार्वती खोऱ्यात ग मैना, आणि पार्वती खोऱ्यात.
महादेवा संग आणि पार्वती खोऱ्यात ग मैना, आणि पार्वती खोऱ्यात.
जेजुरी जायला आडवं लागत पुन्हा ग मैना, आडवं लागत पुन्हा.
जेजुरी जायला आडवं लागत या पुन ग मैना, आडवं लागत या पुन.
सत्याचा खंडोबा दिली भंडाऱ्याची खूण ग मैना, दिली भंडाऱ्याची खूण.
सत्याचा खंडोबा दिली भंडाऱ्याची खूण ग मैना, दिली भंडाऱ्याची खूण.
जेजुरी जायला आडवं लागत चाकण ग मैना, आडवं लागत चाकण.
जेजुरी जायला आडवं लागत चाकण ग मैना, आडवं लागत चाकण.
सत्याचा खंडोबा भंडार पोट्याला वतल ग मैना, भंडार पोट्याला वतल.
सत्याचा खंडोबा पंढरपोत्या नवतर ग मैना, पंढरपोत्या नवतर.
जेजूरगडावर मितवाटे फुल ग मैना, मितवाटे फुल.
जेजुरगडावरी मितवाते फुल ग मैना, मितवाते फुल.
देव भेटायला लाईते सुना मुल ग मैना, लाईते सुना मुल.
देव भेटायला लाविते सुना मुल ग मैना, लाविते सुना मुल.
जेजूरगडावरी मितवा लाया ग मैना, मितवा लाया.
जेजुरगडावरी मितवा लाया ग मैना, मितवा लाया.
देव भेटायला लाईते जाऊ बाया ग मैना, लाईते जाऊ बाया.
देव भेटायला लाईते जाऊ बाया ग मैना, लाईते जाऊ बाया.
जेजूरगडावरी ढवळ्या बैलाच्या धावणी ग मैना, ढवळ्या बैलाच्या धावणी.
जेजुरगडावरी डवळ्या बैलाच्या दावणी ग मैना, डवळ्या बैलाच्या दावणी.
बहीण अंबिका आणि भावाला पावणी ग मैना, आणि भावाला पावणी.
बहीण अंबिका आणि भावाला पावनी ग मैना, आणि भावाला पावनी.
जेजूरगडावरी कशाचा धुळवाडा ग मैना, कशाचा धुळवाडा.
जेजुरगडावरी कशाचा धुळवाडा ग मैना, कशाचा धुळवाडा.
कानुदन गाळाची जाडीची मेंढवाडा ग मैना, जाडीची मेंढवाडा.
भानुदाची जाडीची मेंढवाडा ग मैना, जाडीची मेंढवाडा.
त्याला निचट्याल त्याला गडूळ मडूळ मैना, त्याला गडूळ मडूळ.
त्याला त्याला गडूळ मडूळ मैना, त्याला गडूळ मडूळ.
तुया भाऊच्या दिवट्या जळाच्या वाडूळ मैना, दिवट्या जळाच्या वाडूळ.
तुझ्या भाऊच्या दिवट्या जळाच्या वाडूळ ग मैना, दिवट्या जळाच्या वाडूळ.
त्याला निचट्याल त्याला गेलं उडा उडी मैना, त्याला गेलं उडा उडी.
त्याला त्याला गेलं उडाउडी ग मैना, त्याला गेलं उडाउडी.
गणपत भाऊच्या दिवट्या गेल्या चढावडी मैना, दिवट्या गेल्या चढावडी.
गणपत भाऊच्या दिवट्या गेल्या चढावडी ग मैना, दिवट्या गेल्या चढावडी.
जेजूरगडावरी कोणी गणपत बोला ना मैना, कोणी गणपत बोला ना.
जेजुरगडावरी कोणी पट बोलाना ग मैना, कोणी पट बोलाना.
तुया भाऊला ड्युटी बुजली तुला ना ग मैना, ड्युटी बुजली तुला ना.
तुझ्या भाऊला ड्युटी बुजली तुला ना ग मैना, ड्युटी बुजली तुला ना.
आहे ना अजून म्हणावं.